ह्यांना येऊ दे, ह्यांना विचारते. मला तर काय समजतच नाही. अहो, आलात तुम्ही? बरं झालं लवकर आलात. मला आहे ना तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. अहो, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे.
चालू झालं हिचं प्रश्न विचारायचं सकाळी सकाळी. विचार विचार, काय विचारायचं तुला?
अहो, मी असं ऐकलंय की नवरा मेल्यावर जेव्हा तो स्वर्गात जातो ना, तर तेव्हा त्याला तिकडे अप्सराच अप्सरा मिळतात. हे खरं आहे का?
अरे वा, सकाळी सकाळीच काय मस्त प्रश्न विचारली ग. हो, हे खरं आहे.
असं आहे काय? मग बायको मरून स्वर्गात गेली तर तिला कोण भेटतात तिकडे?
बायकोला ना स्वर्गात गेल्यावर माकड भेटतात, माकड.
अरे रे देवा, जाळलं मेलं जिनं ते नसीब. असं कसं बायकांचं? हिथं पण माकडं आणि तिकडं पण माकडच.